उन्हाळा आला की मार्केटमध्ये कैऱ्या, करवंद, रानमेवा यायला चालू होतो आणि यांच्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज आपण आपल्या घरामध्ये करतच असतो. ही आपण आज जी चटणी बनवतोय ही झटपट तयार होणारी चट चटणी आहे. कमी साहित्यापासून झटपट बनते आणि ज्यांना लोणचं करायला वेळ मिळत नाही त्यांच्यासाठी ही जबरदस्त रेसिपी आहे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करवंद, फ्रेश करवंद, झाडाचे तोडलेले करवंद आहेत, हे एकदम फ्रेश आहेत आणि या करवंदांपासून आपण झटपट तयार होणारी चटणी तयार करतोय. बऱ्याच वेळा लोणचं बनवायला वेळ नसतो आणि करवंदापासून सीझनल फळं खायला पाहिजेत आणि झटपट बनणारं काहीतरी पदार्थ पाहिजे असतो, त्यासाठीच ही चटणी आहे. त्यासाठी करवंद घेतले स्वच्छ धुवून आणि दो एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर भरपूर घ्यायची आणि हे मी खडे मीठ वापरते, रेग्युलर मीठ आपलं असलं तरी पण चालतं. आणि फक्त मिक्सरला लावली की चटणी रेडी. करवंद, कोथिंबीर, मीठ आणि हिरवी मिरची एवढ्याच साहित्यापासून झटपट चटणी तयार होते. जेवायला बसल्यानंतर सुद्धा तुम्ही ही चटणी तयार करू शकता. याला आपण आता तडका देणार आहोत. तडका ऑप्शनल आहे, नाही दिला तरी पण चालतो. अशीच जरी तुम्ही खाल्ली तरी ही कच्ची करवंदाची चटणी खायला एकदम अप्रतिम लागते. करवंद आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. याच्यामुळे रक्ताची कमतरता दूर होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे करवंद मध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळे करवंद आपल्या आहारामध्ये जेव्हा सीझनमध्ये करवंद येतात तेव्हा कच्चे करवंद, पिकलेले करवंद आवश्यक हवेत. त्यासाठी आपण तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता घालून तडका तयार केलेला आहे. हा आता जबरदस्त तयार झालेला तडका आपण चटणीवर द्यायचा आहे आणि चटणी आपली खाण्यासाठी रेडी. आपल्या चॅनलवर आपण झटपट तयार होणाऱ्या करवंदाच्या रेसिपीज आणलेल्या आहेत. उदाहरणार्थ आजची चटणी आणि करवंदाचा ठेचा हे नक्की करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही चटणी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावायला चटणी एकदम अप्रतिम लागते, जबरदस्त बनते. कच्च्या कैरी करवंदापासून आपण तयार केलेली ही चटणी आहे. नक्की घरी तयार करून बघा. याच्याबरोबर आपण मिलेटचा डोसा तयार केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मिलेट डोसा हा कसा बनवला त्याची रेसिपी येणार आहे. आणि आपण आपल्या चॅनलवर करवंदाचा ठेचा पण तयार केलेला आहे, त्याची पण रेसिपी पहा. जबरदस्त ठेचा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं हा मूग मिलेटचा डोसा, त्याच्याबरोबर करवंदाची चटणी. यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये निसर्गामध्ये तयार झालेला रानमेवा खा आणि हेल्दी राहा. Thank you.